हे गुड मॉर्निंग गाईस. तर तुम्ही बघू शकता की आता मी आज सकाळी, म्हणजे होपसो आपल्याला सवय आहे सकाळी लवकर उठायची, तर मी वेकअप झाली आहे. सो माझी दी अजूनही झोपली आहे. सो तुमचं सगळ्यांचं welcome आहे विपुलची श्रेयाच्या चॅनलमध्ये. सो ॲज युजल मी थोडासा बघू शकता चहा घेतला आहे. So no energy drink and specifically आपण काहीही हर्बल अजून इंटेक केलं नाही आहे, मीन्स न्यूट्रिशन. सो आता आपली दिवसाची सुरुवात होणार आहे. सो बघूया आज काय स्पेशल तुम्हाला दिसतं आणि होपफुली तुम्हाला सगळ्यांना बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट, आज बघा तुम्ही काय स्पेशल होतं ते. होपफुली काल बिग बॉस थोडंसंच बघितलं मी, जास्त नाही बघितलं आहे. सो मला वाटतं आहे जे अंकिता आहे ती, she is my favourite. So मला असं वाटतं की ती एलिमिनेट नाही होणार. सो I think तिला सेपरेट रूम दिलेली आहे कुठंतरी, I don't know, over there only. And much of जे प्लेयर्स आहेत त्यांना हे कळ कळ म्हणजे त्यांना हे कळणार नाही असं मला वाटतं. सो let's see आजच्या दिवसभरात आपण काय करतो आणि तुम्हीसुद्धा बघा. So let's start and begin a morning with a amazing and a best energy in a body. So तुम्हीसुद्धा स्टार्ट करा. वन्स अगेन welcome आहे तुमचं. तर तुम्ही बघू शकता की माझी आंघोळ वगैरे तर झाली आहे, पण विदाऊट मेकअप आहे. सो मी फक्त टिकली आणि नॉर्मल्स ॲक्च्युली गाऊनच वेअर केला आहे. सो काही वेळात आम्ही मी विचार करते की स्वामी समर्थांच्या मठात जाऊन येऊ. सो let's see आपल्याला जायला भेटतं की नाही. आणि खूप आजीसुद्धा येणार आहे इकडेच. सो आज संध्याकाळी मी निघणार आहे घरी जायला, कारण आज ॲज if मी सुट्टी घेतली आहे, पण उद्या पॉसिबल नाही आहे ते माझ्यासाठी, कारण पुन्हा गणपतीला सुद्धा सुट्टी हवी आहे मला. सो तुम्ही बघू शकता हा आहे आमच्या इकडचा, म्हणजे माझ्या बहिणीच्या इकडचं लुक. हे आहे हे आहे माझ्या बहिणीचं घर आणि इथे मस्त झुल्यावरती मी बसली आहे चहा वगैरे घेऊन. सो मी चहा वगैरे तर घेतला आहे ऑलमोस्ट. तुम्ही बघू शकता की मी हेअर्सवरती टाय का केलेत गाईस, खूप गरम होते इकडे मला. आणि युजली जेव्हा आपल्याला ए सीची सवय लागते, सो it's impossible आहे. माझ्या बहिणीकडे पण ए सी, पण कसं आहे, सारखं सावर सारखं आपण लावून ठेवू नाही शकत ना. सो तुम्ही बघू शकता इथे डॉग्स पण खूप आहेत, जसं आपला जिमी आहे तसा, पण आपला जिमीच आपला सगळं काय आहे रॉकस्टार. सो बघा आजच्या चॅनलमध्ये काय नवीन तुम्हाला दाखवते मी. आणि तुम्हाला बॅक व्ह्यू करून तर मी ते जे पिठोरीची पूजा मांडतात ते तुम्हाला मोस्ट ऑफ मी दाखवणारच आहे. सो बघूया आज आपण पुढे तुम्हाला काय दाखवते. सो माझ्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा. आणि कालच्या ब्लॉगला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. हे गाईज, तुम्ही बघू शकता की आपला आता ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे. सो आता मी केस तर आज वॉश नाही केली आहेत, होप, कारण मी दुसरीकडे आहे त्याच्यामुळे मी हेअर वॉश नाही केलं आहे. सो मी भेटते तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज स्पेशल अशी असणार आहे की ती पिठोरी म्हणून काय पूजा असते ती मोस्ट ऑफ मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये आज दाखवणार आहे. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघा आज दिवसभर काय होते ते. शकता बघा इथे कशी हंबा चालली आहे आणि मस्त डॉगसुद्धा चालले आहेत आणि ते सगळे शेतात चालले आहेत आता. सो संध्याकाळी परत येतात ते शेतातून. तर हा बघा, हा क्यूटसा झुंजू नुसता मस्ती करतो इकडे तिकडे मम्मीच्या मागे मागे त्याच्या. गाईस तिथे तुम्ही बघू शकता कोंबडी पण आहे, कुत्रे पण आहेत, बरंच काय काय. तुम्हाला कोंबडी दाखवते, हे बघा किती छान कोंबडी आहे. खातो मस्त आपण कोंबडी, पण ही मला वाटतं गावठी कोंबडी आहे, इकडे तिकडे फिरते नुसती. हे बघा हे छोटे छोटे केट्स. सो गाईज आता जस्ट म्हणजे मी त्यांना थोडीशी हेल्प केली आहे. सो आज त्यांच्याकडे ते पिठोरीची पूजा जी मांडतात ना ती त्याचं काम चालू आहे. सो माझी बहीण पण थोडी बिझी आहे त्याच्यामध्येच. सो मी आता जस्ट इथे बसली आहे थोडीशी बाहेर आउटिंग. आज मी ऑफिसमध्ये सरांना सांगितलं आहे की मी आज येणार नाही आहे सर. सो होप गाईज मला असं भीती वाटायला लागली की सो गाईज तुम्ही बघू शकता की इथे जी बाई आहे ना ती सगळ्या कुत्र्यांना काट्या बिट्या फेकून मारते. काय माहिती तिला कुत्रे काय त्रास देतात, सगळ्यांना काठीने मारते ती. थोडीशी खिसकेली खोपडी दिसते मला. चांगले ते कुत्रे भांडण झालं आहे माझं. मला बोलते आता तू घरी ये तिकडे. सो I told मी बघेल, कारण काय तिथे जाऊन माझं होणार काय आहे. सो बेस्ट मी डायरेक्ट गणपतीमध्येच येईन ना, कारण मला एवढ्या सुट्ट्या नाही भेटणार आहेत. मला माझ्यासुद्धा घरी जायचं आहे. मला आजकाल ट्रॅव्हलिंग जमत नाही, because कसं आधी मी ट्रॅव्हल करायचे, बट दोन वर्ष जेव्हा लग्नानंतर मी घरी होती त्याच्यानंतर माझं ट्रॅव्हलिंग खूप कमी झालं आहे. सो आज स्पेशल मेनू आहे समथिंग पाल्याची भाजी विथ काय बोलतात त्याला वाल, जे मी खात नाही, बट ठीक आहे आता आपण आलो आहे तर आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. आणि आजीलासुद्धा कॉल केलेला ये म्हणून, सो तिचा पण फोन बंद आहे. सो let's see.
तर भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तर तोपर्यंत माझ्या चॅनलला लॉगिंग राहा किंवा चॅनलला बघा आमच्या. विपुल तर नाही आहे. कालच मी विपुलला सांगितलं होतं, तो लाजतो गाईस खूप, तर मी त्याला तेच बोलली, लाजून काय होणार आहे, आज न उद्या तुला लॉगिंग करावंच लागणार आहे. सो ठीक आहे, जर विपुल नसला तरी काय झालं, श्रेया आहे ना यूट्यूब फॅमिली बरोबर. तर let's see पुढे आपण काय करतो, तुम्ही पण बघा. आणि माझी मम्मी मला बोलत होती की सुट्टी घे गणपतीसाठी, आपल्या घरच्या गणपती आहे. सो ऑब्व्हियसली मी घेणारच आहे तो गणपतीच्या फर्स्ट डे. तर let's see, मग मला दोन दिवस सुट्ट्या घ्यायला लागतील. तर सर मला सुट्ट्या देतात की नाही हे मला माहीत नाही आहे. सो मला त्यांना विचारावं लागेल, कारण जसं तुम्हाला माहिती आहे की मी सेल्समध्ये आहे. सो सेल्स आणि फायनान्समध्ये तर मला ऑफिसला जाणं खूप गरजेचं असतं, कारण नेक्स्ट मंथमध्ये गेल्या महिन्यामध्ये पण माझ्या एवढ्या काय बुकिंग झाले नव्हते. सो या महिन्याचा जो माझा टार्गेट आहे तो होपफुली मला कंप्लीट करायचा आहे. सो माझा फिफ्टीनचा टार्गेट आहे सप्टेंबरचा. आणि जसं मी म्हटलं तर तुम्हाला माझी वेट लॉस जर्नीसुद्धा स्टार्ट झाली आहे. सो वेट लॉस जर्नीमध्ये आपण डिसाईड केलं आहे की आपण राईस नाही खाणार आहोत. We are going to avoid rice. आणि मैद्याच्या ज्या काही गोष्ट वस्तू असतात, म्हणजे लाईक ब्रेड समथिंग, सो त्याही आपण इंटेक करणार नाही आहे. आउटसाईडचं स्टफ तर मी खातच नाही, लाईक वडापाव अँड ऑल, ते तर मी इग्नोरच करते. सो बघूया आपण आता माझी बहीण काय करते. होपफुली मे बी ती आता मगाशी ती काहीतरी जप करत होती, I don't know. माझ्या मावशीचा पण फोन आलेला, बट होपफुली आमच्या ज्या मावश्या आहेत ते माझ्याशी एवढं जास्त काही कनेक्शन नाही आहे त्यांचं. म्हणायला ते फक्त मावश्या आहेत माझ्यासाठी, बट मी त्यांच्याशी कधी एवढं जास्त बोलत नाही, कारण I don't know. आणि दुसरी गोष्ट, ही जी मी आता जिथे आली आहे ती माझी सेकंड नंबरची बहीण आहे. माझी फर्स्ट नंबरची बहीण मी तुम्हाला गणपतीमध्ये दाखवीनच. माझे जीजूसुद्धा असतील, म्हणजे त्यांचं मॅरेज आहे समथिंग डिसेंबरला, त्यांची डेट फिक्स झालेली आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल जीजू जीजूने मला रक्षाबंधनला गिफ्टसुद्धा दिलं होतं, आणि hopefully thanks thanks for that. आणि let's see, दुसरी गोष्ट जी जीजूने आपल्याला साडी दिली आहे, सो त्याचा ब्लाऊज पण शिवायचा आहे मला. तर मी ब्लाऊज कसा शिवू हे मला म्हणजे डिझाईन कळत नाही आहे, कारण जो जी साडी त्यांनी दिली आहे ना ती खूप लांबलचक आहे. सो I think त्याच्यामधनं ब्लाऊज पीस आपण काढू शकतो, कट करू शकतो त्याच्यामधनं. आणि ती साडी फॉल बेडिंगला आता बघू. मला आता तुम्हाला माहीतच असेल, आपल्या मी जिथे राहते तिथे सार्वजनिक गणपती आहे, तिकडेसुद्धा मला आरतीला जायचं आहे. सो मी ठरवलं आहे की मी यंदा आरतीला, भले मला सकाळी माझं ऑफिस असणार आहे, तर मी इव्हनिंग आरतीला तरी मंडळात जाऊ शकेन थोडा वेळापुरता. आरती झाल्यानंतर त्यांचा थोडाफार प्रसाद असतो तो घेऊन मग घरी यायचं. आता तुम्हाला मी दाखवते गाईस, तुम्ही जस्ट बघा. ती बघा की कशी डॉगसाठी स्टिक घेऊन, काठ्या घेऊन उभी आहे. नुसती कुत्र्यांना काठ्याने मारते, पण ती हा विचार नाही करत की त्या मुका प्राण्यांना सुद्धा लागतं. सो होप असं कोणी करू नका. इवन जसं लहान मुलांना तुम्ही सांभाळू शकता तुमच्या घरी, ठीक आहे, ते तुमची मुलं आहेत, बट जे डॉग जे बोलू नाही शकत, तर तुम्ही मुक्या जनावराला पण मारताय, हे चांगलं नाही आहे. होपफुली तुम्हाला माहिती असेल मी डॉग लवर आहे. सो मला हे अजिबात आवडत अजिबात नाही आवडत आहे की कोणी माझ्यासमोर जरी डॉगीला मारतंय and I can't do anything for that because मी इथे न्यू आहे. सो मी त्यांना काही बोलू नाही शकत की तुम्ही कुत्र्याला का मारताय वगैरे अँड ऑल. पण मी केव्हाची खूप नोटीस करते आहे. मे बी ते तिथे डट ड म्हणजे पॉटी वगैरे करत असतील त्यांच्या ओट्यावर, बट होपफुली प्लीज डॉग्सला एवढं मारू नका. सो भेटते मी तुम्हाला काहीच वेळामध्ये, तोपर्यंत बघते मी कॉल करून विपुल पण काय करतो आहे. होप त्याची फॅक्ट नाही, होप मला विपुल बोलतो काय ब्लॉगमध्ये hope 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 sir I told जाऊ दे, होप नाही. सो मला बोलायचं आहे की बघते मी विपुल काय करतो आणि भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तुम्ही बघू शकता की मी घरात आली आहे. सो मी आता तुम्हाला दाखवते की माझ्या बहिणीची सासू काय करते आहे ते. हे बघा, ते जेवण बनवतात आहे. आपल्या चॅनलमध्ये त्यांना दाखवूया आपण. हे बघा, हे जेवण बनवतात, खूप छान जेवण बनवतात, टेस्टी लागते ते. सो आता आपण आता ब्लॉग मी कंटिन्यू करते काहीच वेळात, तोपर्यंत तुम्ही पण तुमचं जे काही काम असेल ते करून घ्या. गाईस, तुमचं welcome आहे पुन्हा एकदा. आता तुम्ही बघू शकता की हे आहे माझ्या दीदीचं बेडरूम, बघा किती छान आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जेवण झालं आहे रेडी, माझ्या बहिणी पण लंच केलं आहे. होप तुम्ही पण लंच केलं असेल किंवा करणार असतील. सो होप पिठोरीची पूजा तुमच्या इथे पण असेल. सो इवन हिच्या घरी आहे, सो मी सुद्धा इथेच आली होती. प्लस हिच्यावर थोडंसं कालच्या ब्लॉगमध्ये कळेलच माझं टायटल बघून तुम्हाला. आणि एल्स मी थोड्याच वेळात जेवेन एक वाजता. सो आपण आता काय करूया की बघा काहीच आपण विदाऊट परमिशन कोणाला ब्लॉगमध्ये घेत नाही. सो परमिशन ती रेडी होईल तेव्हा मी घेईल ब्लॉगमध्ये जाताना, ओके. आणि आता बघू आज काय माहिती. मला तर थोडीशी चक्कर येते, मला वाटतं उगाच चहा पिल्ला मी, मला ॲसिडिटी झाली बिनकामाची. सो क्यों मुझे इतनी एसिडिटी होती है, प्लीज़ समबडी मुझे बताओ. और चला भेटू मग आपण जाताना.
तुम्ही बघू शकता की मी आता हॉस्पिटलमध्ये आली आहे बहिणीसोबत. सो ती इथे आहे, बघू शकता तुम्ही. ती बिझी आहे थोडी फोनमध्ये. सो आता तिला बोलवतील डॉक्टर, तेव्हा ती आतमध्ये जाईल. सो let's see. आणि जाताना तुम्हाला दाखवतेच आउटसायडरचा व्ह्यू. इकडचा व्ह्यू तर मी होपफुली कालच दाखवलेला. सो भेटूया काहीच वेळामध्ये. तुम्ही बघू शकता हॉस्पिटलमध्ये किती छान गणपती आणि स्वामी समर्थांची मूर्ती आहे. सो चला भेटूया आपण काहीच वेळामध्ये. बघा हे किती मस्त हॉस्पिटल आहे, एक नंबर आहे. डॉक्टर मुकेश पाटील. होप तुम्हाला पण काही असं काही म्हणजे सांगेन मी तुम्हाला व्लॉगमध्ये. तर बघते थोड्याच वेळ. गाईस, तुम्ही फायनली बघितलं असेल की मी आता निघाली आहे. सो भेटते तुम्हाला ऑटोमध्ये. सो हे गाईस, तुम्ही फायनली बघू शकता की मी चालली आहे आता घरी. सो मला बस भेटली आहे. सो भेटते तुम्हाला स्टेशनला. हे गाईस, तर तुम्ही बघू शकता फायनली बॅकग्राऊंडवरनं दिसलाच असेल की मी माझ्या घरी आली आहे. सो थोडीशी तब्येत डाऊन आहे. ट्रॅव्हलिंग गाईज येताना मला खूप सारी गर्दी मिळाली. त्यात बरं झालं की मी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं होतं, त्याच्यामुळे मी फर्स्ट क्लासने आली, नाहीतर इम्पॉसिबल होतं. खूप जास्त वर्किंग डेजला क्राऊड असतो. तर मुंबईची लोकं कशी ट्रॅव्हल करतात, hands off to them. So आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. So good night to all, stay happy and blessed. Love you all.